नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. 1 जानेवारी जवळ आली आहे आणि भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी अनुयायी हे मोठ्या संख्येने तयारी करत आहेत. याच विषयावर बोलण्याकरिता आज आपल्यासोबत भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग हे आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर चला आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा, जय भीम.
जय भीम.
तर आपण पाहत आलेलो आहोत की भीमा कोरेगावला दरवर्षी जाण्यासाठी 1 जानेवारीला खूप मोठ्या संख्येने अनुयायी हे गर्दी करतात. पण दरवर्षी ह्यासाठी कोर्टाकडून परवानगी घ्यावी लागते, न्यायालयीन जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी लागते. तर याचं कारण काय?
नाही, मुळात भीमा कोरेगाव जयस्तंभ जागेचा आणि जयस्तंभाच्या मालकी हक्काचा अतिक्रमण आणि मालकी हक्काचा पुण्यातील दिवाणी न्यायालय आणि मुंबईमधील उच्च न्यायालयामध्ये वाद सुरू आहे. आणि मुळात एखाद्या जागेचा वाद जर असेल, न्यायालयाचा वाद असेल, तर त्या जागेमध्ये प्रवेश करण्यासाठी साहजिकच न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. आणि म्हणून मागील 6 वर्षापासून ही अशी न्यायालयाची परवानगी आहे. मागील 6 वर्षापासून आपल्याला त्या कार्यक्रमाचे जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. मला असं वाटतं की 100मध्ये 99% लोकांना माहीत नाही की या कार्यक्रमाची परवानगी घ्यावी लागते. आणि आपल्याच घरामध्ये जाण्यासाठी न्यायालयाची परवानगी घेणं ही सुद्धा आपल्यासाठी अत्यंत खेदजनक बाब आहे. कारण की आपल्या पूर्वजांचं शौर्याचं ते स्मारक आहे, शौर्यांच्या आपल्या पूर्वजांच्या रक्ताने माखलेली ती जमीन आहे आणि त्या ऐतिहासिक जमिनीमध्ये आपल्याला जाण्यासाठी न्यायालयाची प्रक्रिया पूर्ण करावी लागते आधी 1 महिना, आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला प्रवेश मिळतो. अनेक लोकांना ह्या गोष्टी माहीत नाही आणि म्हणून न्यायालयाचं परवानगी याच घ्यावीसाठी लागते, कारण का ती जागा वादामध्ये आहे, डिस्प्यूटमध्ये आहे, म्हणून आपल्याला न्यायालयाची प्रक्रिया करून घ्यायला लागते. आणि ती दरवर्षी मागील 6 वर्षापासून हे आपण काम करतो.
तर म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की ही जागा डिस्प्यूटमध्ये आहे किंवा वादग्रस्त झालेली आहे, तर या जमिनीच्या मागचा वाद नेमका काय आहे, काय सांगाल?
1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावला ब्रिटिश आणि पेशवा यांच्यामध्ये लढाई झाली आणि या लढाईमध्ये पेशव्यांचा पराभव झाला आणि ब्रिटिशांचा विजय झाला. आता या ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये बहुसंख्याक सर्व जाती धर्माचे सैन्य असले तर बहुसंख्याक हे त्या काळातले महाराष्ट्र सैनिक होते आणि म्हणून जवळजवळ 700 ते 800 लोकांनी, 800 ब्रिटिशांच्या सैन्याने 28,000 पेशव्यांचा पराभव केला आहे. आणि इतका मोठा झालेला पराभव आणि त्या काळामध्ये ब्रिटिशांनी संपूर्ण भारतावर अंमल मिळवला होता. फक्त पेशवा जिंकला म्हणजे पेशव्याला पराभूत केला का भारतावर त्यांचं राज्य येणार होतं. आणि पेशव्यांचा पराभव झाल्यामुळं ब्रिटिशांच्या हातात सत्ता आली आणि म्हणून ज्या शूरवीरांनी ही लढाई लढली, म्हणजे अत्यंत कमी संख्येचं बळ असून सुद्धा ही मोठ्या संख्येचा पेशव्यांचा पराभव केला आणि या युद्धाचं स्मरण राहावं. म्हणजे असं सांगितलं जातं की जगामध्ये अत्यंत कमी संख्या असूनही मोठ्या संख्येच्या याचा पराभव करणं आणि याच्यामध्ये जी निष्ठा असते किंवा जी प्रामाणिकता असते, जी त्या काळातले महार सैनिक असतील किंवा ब्रिटिश सैनिकांनी ती दाखवली, यांचं स्मरण राहावं, आठवण राहावी म्हणून त्या काळामध्ये एक विजयस्तंभ उभा केला. जवळजवळ 1821ला त्याचं काम सुरू झालं आणि 1824ला त्याचं बांधकाम पूर्ण झालं. म्हणजे ह्या वर्षी 200 वर्ष असं होत आहे. आणि तो विजयस्तंभ उभा राहिल्यानंतर आता ते विजयस्तंभाची देखरेख करण्यासाठी तिथं खंडोजी बिन माळवतकर नावाचा माणूस नेमला, तो जो ब्रिटिश सैन्याकडून लढला होता आणि जखमी झाला होता. आता हे जे खंडोजी बिन माळवतकर आहेत, ह्या माळवतकरांनी तिथे दिवाबत्ती करणे, साफसफाई करणे, त्याची म्हणजे केअरटेकर सारखं त्याची निगा राखणे, यासाठी तिथे तर खंडोजी बिन माळवतकरला तिथे हे केलं होतं, नेमणूक केली होती. आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्याला जवळजवळ 260 एकर जमीन त्याला बाजूच्या 5 गावांमध्ये दिली, 260 एकर. आता ही 260 एकर जमीन त्या माळवतकरला दिली होती. आता हे जे आहे ना, हे जे याच्यात मी सांगितले कोणी, हे बघ, ही सनद आहे आणि या सनदमध्ये स्पष्टपणे त्याचा उल्लेख केलेला आहे की ही जी जागा आहे, ही जागेचं 260 एकर जमीन दिली आहे, जी सनद माळवतकरनीच हायकोर्ट म्हणजे कोर्टामध्ये दिलेली आहे. आता भीमा कोरेगावची जी जागा आहे 3 एकर 86 आर, म्हणजे जवळजवळ 9.75 एकर, तर या जमिनीचा आणि माळवतकरचा कुठेही उल्लेख नाही. ते सांगतात आम्हाला दिली वगैरे ही, परंतु जर जमीन त्यांना जर दिली असेल तर मग बघा 1930मध्ये बाबुराव व्यंकटराव जमादार यांनी ही गाडी लीजवर घेतलेली भाड्याने, हा त्याचा सातबारा आहे.
ते सांगतात की आम्हाला जमीन ही दिलेली आहे, ब्रिटिशांनी आम्हाला दिलेली आहे. मग जर ब्रिटिशांनी तुम्हाला जमीन दिलेली आहे तर तुम्ही ही जमीन 20 वर्षाच्या लीजवर का घेतली? तुम्ही जर मालक असाल तर भाड्याने का घेतलेली आहे?
बरोबर आहे.
आणि म्हणून ही जमीन त्या 1930मध्ये त्यांनी लीजवर घेतली. त्याच्यानंतर 20 वर्षांनी तिथं दुसऱ्या एकाने वाळके नावाचं आहे त्यांनी लीजवर घेतली. आणि काही दिवसानंतर देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाल्यानंतर पुन्हा हे माळवदकर कुटुंब तिथे गेले आणि तिथे राहायला लागलं. आता पूर्वी या जागेचा कब्जेदार जयस्तंभाकडे होता आणि कब्जेदार जयस्तंभ होता म्हणजे मालक. इतर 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 माहितीमध्ये कोणच नाही, इतर अधिकारामध्ये कोणच नाही. परंतु माळवदकरनी काय केलं, त्याने स्वतःचं नाव इथे इतर अधिकारामध्ये लावलेलं आहे 1992ला, 1/1/1992ला.
हं.
म्हणजे त्यांनी त्याचं नावसुद्धा लावलेलं आहे, ते 1/1/1992 लावलेलं आहे. म्हणजे 1 जानेवारीला नाव लावलेलं आहे 1/1/1992ला. आणि त्यांनी त्याचं नाव 1/1/1992 त्याचं नाव लावलेलं आहे. नाव लावल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या जागेवर काही दिवसांनी सगळं जरा बघितलं, कोण काही विरोध करते की नाही करते, काय कोण येते का, कोणाला माहीतच नाही ही जागा आपली.
हं. हं, हं.
लोकांना फक्त काय वाटायचं, जी चौकोनामधल्या जी जागा आहे ती आपली आहे, बाहेरची जागा ही कुठल्या शेतकऱ्याची असते. आणि मग त्यांनी 2006-7 नंतर तिथं बांधकाम चालू केलं. बांधकाम चालू केल्यानंतर तिथे चाळी बांधायचं काम केलं, छोटं मोठं दुकानं बांधायला सुरुवात केली. 2009 पासून तिथे काही स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला, निवेदन द्यायला झाली.
हं, हं.
आणि तिथे आमच्या त्या काळामध्ये मी सम्राटमध्ये लिहित होतो आणि सम्राटचे रामदास लोखंडे म्हणून आहेत आणि पेरणेगावचे दीपक गायकवाड म्हणून आहेत.
हं, हं.
तर या दोघांनी तिथे संघर्ष सुरू केला. ही जागा बाबा हे भीमा कोरेगावची जागा आपली आहे.
हं, हं.
आणि त्या दोघांनी सतत पेपरमध्ये लिहायला सुरुवात केली.
हं, हं.
आणि मग मी ते वाचलं. वाचल्यानंतर मग मी तिथे सुरुवात हे केलं, म्हणजे मी रामदास लोखंडेंशी बोललं आणि बोलल्यानंतर मग ते आम्हाला समजलं का इथे असं असं आहे. मग आम्ही एक समिती स्थापन केली, भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समिती. त्या समितीमध्ये मग रामदास लोखंडे, सुदामराव पवार, धम्मपाल कांबळे, रवींद्र कांबळे, दीपक गायकवाड, नंतर आमचे सविताई भोसले, असे बाकी असे आम्ही लोक एकत्र येऊन त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आम्ही लढा सुरू केला.
हं, हं.
लढा सुरू केल्यानंतर मग आम्ही मंत्र्यांना वगैरे सतत मी सतत इथं मुंबईमध्ये असं मंत्र्यांना वगैरे पत्रव्यवहार केला, कागदपत्र दिले.
हं, हं, हं.
आणि नंतर मग त्याचा परिणाम असा झाला की 2012मध्ये तिथे त्याचं ते अतिक्रमण हे तोडलं, सगळं अतिक्रमण तोडून काढलं 2012मध्ये. 2012ला पूर्ण जागा आपली आम्ही खाली करून घेतली, पूर्ण अतिक्रमण तोडून आले. हे मी आहे, मी म्हणजे मी उभं राहून ते अतिक्रमण तोडून घेतलं 2012ला. आता 2012ला अतिक्रमण तोडलं, परंतु त्या जागेवर ते विजयस्तंभाच्या ह्याच्यावर माळवतकरचं नाव होतं सातबाऱ्यावर, आणि म्हणून माळवतकरच्या सातबाऱ्यावर नाव कमी व्हावं म्हणून मी 16/9/2015 रोजी एक पत्र त्यावेळी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले होते त्यांना दिलं. आणि ते त्यांना ते पत्र दिल्यानंतर त्यांनी त्याच्यावर रिमार्क केला, कलेक्टरला ते पत्र पाठवलं. आणि 2013ला, त्याच्या अगोदर एक 2013ला अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी विधिमंडळामध्ये औचित्याचा मुद्दा मांडून अतिक्रमणाच्या विरोधामध्ये त्यांनी विधिमंडळामध्ये लक्ष वेधून घेतलं होतं. म्हणजे एकमेव आमदार बालाजी किनीकर आहेत की त्यांनी ह्या विषयावर समोर येऊन भीमा कोरेगावच्या अतिक्रमणाच्या विषयी हे बोलले. आता हे सगळं झाल्यानंतर बडोल्यांनी, राजकुमार बडोल्यांनी जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर तरी तहसीलदार काही, म्हणजे तहसीलदार असतील, SDO असतील, उपविभागीय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, हे करत नव्हतं. शेवटी आम्ही 24 एप्रिल 2017 रोजी राजकुमार बडोले यांनी पुण्याच्या VVIP guest हाऊसला कलेक्टरची एक बैठक घेतली, पुणे जिल्हाधिकारी. त्याला आम्ही डॉक्टर बालाजी किनीकर आम्ही इथून मुंबईवरून गेलो होतो. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं, हे केलं. आणि तेव्हा बडोले आणि डॉक्टर बालाजी किनीकर हे इतके आक्रमक झाले की म्हटले की आम्हाला 2 महिन्यामध्ये हे अतिक्रमण ही जी आहे ना, हे सातबाऱ्यात हे केलं पाहिजे, कारण तुम्ही 4 वर्ष झाले तुम्ही हे काम करत नाही. आणि त्यामुळं मग 5/7/2017 रोजी, 5/7/2017 रोजी हा निकाल आला, न्यायालयाचा निकाल आला. उपविभागीय अधिकारी ज्योती कदम, ज्याला आपण प्रांत म्हणतो, आणि त्याच्यावरून माळवतकरचं नाव हे कमी करण्यात आलं. म्हणजे माळवतकरचं नाव कमी केलं आणि आपले जयस्तंभाचं नाव लागलं तिथे. जे माळवतकर त्याचं नाव तिथे इतर अधिकारात लावलं होतं ते कमी करण्यात आलं. यानंतर मग माळवतकर हा याच्याकडे गेला, अपर आयुक्ताकडे. अपर आयुक्ताकडे गेला. अपर आयुक्ताकडे गेल्यानंतर तिथे सुद्धा त्याचं ते अपील फेटाळलेले अपर आयुक्ताकडे. अपर आयुक्त त्याचं अपील फेटाळल्यानंतर माळवतकरनी सिव्हिल कोर्टात गेला. हे सिव्हिल कोर्ट आहे.
सिव्हिल कोर्टात गेल्यानंतर सुद्धा त्याचं अपील तिथं फेटाळलं. हे सिव्हिल हे अपर आयुक्ताचं आहे, तिथे फेटाळल्यानंतर तो सिव्हिल कोर्टात गेला. हे सिव्हिल कोर्टाची ऑर्डर आहे, तिथं फेटाळलं. नंतर तो डिस्ट्रिक्ट कोर्टला गेला, जिल्हा कोर्टात गेला. जिल्हा कोर्टात सुद्धा त्याचं फेटाळलेलं आहे. अशा प्रकारचं जिल्हा कोर्टात फेटाळलं, सिव्हिलला त्याचं फेटाळलं, आता त्याचा हायकोर्टामध्ये तो वाद चालू आहे. आता म्हणजे त्याने जे SDOने जे त्याचं नाव कमी केले, त्याला तात्पुरतं मनाई हुकूम ज्याला म्हणतो आपण, त्या मनाई हुकुमाला त्याला अपील केलं आहे. मूळ ह्या जागेचा मालक मी आहे, याचा मूळ जो वाद जो आहे तो पुण्याच्या दिवाणी न्यायालयामध्ये सुरू आहे, असं आहे. त्यामुळं जमिनीचा जो वाद आहे हा आता चालू आहे, हायकोर्टात चालू आहे आणि पुण्याच्या दिवाणी न्यायालयामध्ये आहे. या दोन ठिकाणी हा वाद सुरू आहे.
तर सध्या म्हणजे आपण जसं म्हणालात की वाद अजूनही सुरू आहे, तर तुम्हाला काय वाटतं की सध्या या वादाची काय परिस्थिती आहे आणि पुढे काय होऊ शकते?
नाही, याच्यामध्ये असं आहे की ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाजाने, आता मी याच्यासाठी सगळ्या नेत्यांना निवेदनं दिली, सगळ्या नेत्यांना भेटलो. आता मी नावं सांगत नाही, परंतु असं एकही नेता नाही की त्या नेत्याला मी भेटलो नाही. परंतु लोक फक्त 1 जानेवारी पुरतं तो एक दिवस तेवढं हे करतात, नंतर विसरून जातात. आणि नेते केवळ इमोशनल, जिथं भावनिक त्यांना राजकीय फायदा होईल याचा हे करतात. कारण ही जी लढाई आहे ही न्यायालयीन लढाई आहे, याच्यातून त्यांना काही फायदा होणार नाही. आणि नेते जिथे फायदा होईल तिकडे नेते लोक जातात. त्यामुळं लोकांनी जर ह्या आंदोलनाला, लोकांनी जर हे आंदोलन जर हातात घेतलं तर साहजिकच याचा निकाल लवकर लागेल. परंतु लोक फक्त 1 जानेवारीला, म्हणजे 15 डिसेंबर झाली तर 1 जानेवारीपर्यंत सगळे जागे होतात आणि 2 तारखेला परत झोपतात. त्यामुळं त्याचा त्यांनी फायदा घेतलेला आहे.
जसं की तुम्ही म्हणालात की अजून आपली जनता जी आहे ती झोपलेली आहे किंवा त्यांचं लक्ष नाही आहे या गोष्टीकडे, तर तुम्हाला आंबेडकरी अनुयायांकडून काय अपेक्षा आहेत किंवा तुम्हाला काय वाटतं की ते कशा प्रकारे तुम्हाला सहकार्य करू शकतात?
नाही, मी सर्व आंबेडकरी आपण सगळ्यांना हे करू शकत नाही. ज्या लोकांना वाटतंय की भीमा कोरेगाव विजयस्तंभाचं जे आपल्या शौर्य, आपल्या पूर्वजांच्या शौर्याचं प्रतीक आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारी 1927 साली आपल्या पूर्वजांना मानवंदना दिली त्यांनी, आणि तिथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संघर्ष पुकारलेला आहे आणि महाराष्ट्र सत्याग्रहाची घोषणा ही बाबासाहेबांनी भीमा कोरेगावच्या याच्यातून लढ्यातून उभी केली आहे. आणि इतकं तो ऐतिहासिक आपल्या पूर्वजांचा हे आहे आणि ती जागा आज दुसरा माणूस म्हणजे आपला तो स्तंभ नुसती जागा नाहीये, लोकांना वाटतं जागा जागा नाहीये, तो विजयस्तंभ सुद्धा आज माळवतकरांच्या ताब्यात आहे.
ताब्यात आहे. बरोबर.
मला असं वाटतं अत्यंत खेदजनक आपल्या समाजासाठी इतकी लांछनास्पद बाब आहे की एवढा आणि 30 लाख लोक जातात, 20 लाख लोक जातात, पण ते जे लोक जातात ते गेस्ट लागतात.
ही बाब आहे. खरंच, खरंच. हं.
त्या जागेचा मालक दुसरा आहे आणि हे नुसतं सॅल्यूट करून येतात, पाया पडून येतात.
हं, हं.
म्हणजे ही शर्मेची बाब आहे. मी तर सांगतो ही बाब शर्मेची आहे की आपण आपल्या पूर्वजांचं शौर्याचं प्रतीक सुद्धा जपू शकत नाही, ते सुद्धा दुसऱ्याच्या नावावर आहे.
हं. बरोबर. जपू शकत नाही. हं.
केवळ 1 जानेवारीला जत्रा कशी आपण भरवतो अशा जत्रेप्रमाणे जातात आणि जत्रेप्रमाणे तिकडे येतात.
हं. बरोबर. येतात. बरोबर.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता लोकांनी ही जी जागा आहे ही आपल्या ताब्यात घ्यायची असेल समजा तर भीमा कोरेगाव विजयस्तंभाचं जे अतिक्रमण आहे किंवा जागेचा मालकी हक्काचा जो लढा आहे, मला असं वाटतं प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये त्याचं जनजागृती अभियान राबवलं पाहिजे.
हं.
हा लोकाभिमुख लढा उभा केला पाहिजे, लोकांपर्यंत लढा नेला पाहिजे.
हं.
कारण अनेक लोकांना अजून 90% लोकांना माहीत नाही का भीमा कोरेगावचा लढा चालू आहे. आता थोडंसं माहीत झालेलं आहे, परंतु अजूनही लोकांना माहीत नाही.
हं, हं. हं, हं. हं.
आणि जेव्हा लोकांना कधी माहीत पडेल, जेव्हा तालुका तालुका शहरामध्ये त्याच्या बैठका झाल्या, मिटिंग झाल्या, तर मला असं वाटतं की जे तालुक्याचे, जिल्ह्याचे असे जे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये बुद्धविहार असतील, छोटे छोटे हॉल असतील, हॉलमध्ये आपल्या लोकांना घेऊन बैठका घ्याव्यात, लोकांमध्ये जनजागृती अभियान करावं असं राहतो. आणि म्हणून आता अनेक लोकांची अशी इच्छा होती की तुम्ही आम्हाला जॉईन करून घ्या, कारण का कुठले म्हणजे आम्हाला आमच्याकडे पद नाही आहे, आमच्याकडे हे नाही आहे.
हं, हं, हं.
आता भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण संवर्धन ट्रस्ट आहे आणि ट्रस्टमध्ये खूप मोठं म्हणजे घेणं हे करणं हे, आणि म्हणून आम्ही 1 जानेवारीला ह्या वेळेला कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती स्थापन करतोय लोकांसाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
कारण प्रत्येक माणसाला असं वाटतं की आम्हाला त्याच्यात जॉईंट व्हायचं आहे, पण आम्हाला काही त्या प्लॅटफॉर्म नाही आहे.
हं. हं, हं, हं.
आणि मग कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीच्या माध्यमातून तालुका, जिल्हा, राज्य अशा आम्ही कार्यकारिण्या तयार करणार आहोत आणि ही जी लढाई आहे व्यापक करणार आहोत.
हं.
कारण आज हायकोर्टात लढाई आहे, उद्या सुप्रीम कोर्टात जाणार आहे.
हं. हं, हं.
आणि ज्याला आता मी एकटा हे किती फंडिंग जमा करणार, आणि जर आपण सगळे लोक जर आपले सगळे आंबेडकरी अनुयायी जर जोडले तर आपण क्राऊड फंडिंग जमा करू शकतो.
बरोबर.
कारण काय याला बाकी सगळे हॉस्पिटल आणि वकील हे दोन माणसं अशी आहेत की ती पैसे त्यांना हॉस्पिटलमध्ये पण जीव गेला माणूस मेला तरी पैसे दिल्याशिवाय सोडत नाहीत.
हं. बरोबर.
आणि वकील पण तसेच पैसे दिल्याशिवाय ते काळा कोटवर चढवत नाही.
बरोबर.
पैसे दिल्याशिवाय तुमची कुठली केस असो किंवा तारीख असो, पहिले फी द्या तर ते आतमध्ये आपली सुनावणीला हेरिंगला जातात.
केस लढ. बरोबर.
त्यामुळं बाकी सगळं आपण नाटक करू शकतो, पण पैशाचं नाटक करू शकत नाही.
नाटक करू शकत.
आणि म्हणून आपण सर्वांनी मी सर्वांना विनंती करतो की माझा नंबर आपल्या ह्या चॅनलला आपल्याला दिसणारच आहे. तिथे आपण तुम्हाला तालुका कमिटीत काम करायचं असेल, जिल्हा कमिटीत काम करायचं असेल, शहर कमिटीत काम करायचं असेल, राज्य कमिटीत काम करायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवर मला संपर्क साधा. आपण 1 जानेवारी 2025 रोजी कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती ही आपण समिती स्थापन करणार आहोत आणि प्रत्येक तालुका, जिल्हा, शहरामध्ये या समितीच्या माध्यमातून कार्यकारिणी तयार करणार आहोत आणि कार्यकारिणी तयार करून झाल्यानंतर आपण या समितीच्या माध्यमातून भीमा कोरेगाव जनजागृती अभियान आपण राबवणार आहोत.
बरं. तर आतापर्यंत आपण भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समिती यांचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग यांना आपण ऐकत होतात. तर त्यांनी जी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्यांनी त्यांचं जे मत आज इकडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे, हे नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचलं असेल अशी चॅनलकडून अपेक्षा आहे. तर चॅनलच्या वतीने आम्हाला असं वाटतंय की प्रचार आणि प्रसार जे आहे किंवा भीमा कोरेगावबद्दलचा जो काही लढा, जो काही संघर्ष सुरू आहे आणि ज्या प्रकारे आंबेडकरी अनुयायांनी यामध्ये लक्ष द्यायला हवं आणि एकत्र लढा द्यायला हवा किंवा ज्या प्रकारे ते सांगत आहेत की जी समिती त्यांनी स्थापन करणार आहेत तर त्यामध्ये सुद्धा भाग घेऊन आपण या लढ्यात सामील होऊ शकता. तर हेच होते दादाभाऊ अभंग. तर LOKJYOTI MARATHI या चॅनलच्या माध्यमातून आपण आज त्यांच्याशी बोललो आणि त्यांचं मत हे सर्वांसमोर मांडू शकलो. धन्यवाद.
जय भीम.